बघा, एका थैलीत एक रुपया पन्नास पैसे व पंचवीस पैसे यांची पाचास सहास आठ प्रमाणात नाणी आहेत. जर नाण्यांची एकूण किंमत चारशे वीस रुपये असेल तर पन्नास पैशांची नाणी किती? असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं एक रुपया, इथं पन्नास पैसे आणि इथं पंचवीस पैसे, ही लक्षात घ्या. इथं मांडायचं सर गुणोत्तर, इथं मांडायचं गुणोत्तर. आता प्रश्नामध्ये आम्हाला त्या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर दर्शवलं, लक्षात घ्या. कोणतं तर पाच सहा आठ, ते इथं असं मांडा. प्रत्येक प्रकारची नाणी किती काढण्यासाठी चलपद एक्स नेहमीप्रमाणे. आता एक दुसरा प्रश्न मनाला विचारा की त्या नाण्यांचं मूल्यात्मक गुणोत्तर किती? एक रुपयाच्या नाण्याच्या मूल्यात्मक गुणोत्तरात कुठलाच फरक पडणार नाही, कारण तर कसा तर हे पुढचं समजून सांगितलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पन्नास पैशाच्या नाण्यांचं मूल्यात्मक गुणोत्तर किती हे वाघ सर सहा एक्स छेदस्थानी दोन का मांडले? एका रुपयामध्ये पन्नास पैशाचे दोन नाणी असतात म्हणून या गुणोत्तराच्या छेदस्थानी दोन करायचे. सहा एक्स म्हणजे पन्नास पैशाचे जे बी काही संख्यात्मक नाणी असतील त्या प्रत्येक नाण्यामध्ये पन्नास पैशाचे दोन नाणी समावलेले असतील म्हणून भागीला दोन. इथं भागीला का नाही घेतलं तर जे काही संख्या सापडल रुपयाच्या नाण्याची त्याचे पार्टिसिपेटर कोणीच नाही म्हणून भागीला काही नाही. लक्षात घ्या. कधी कधी पुढे जाऊन मागच्याचा शोध कुठं कुठं अशा पद्धतीचे हे प्रश्न असतात, अवघड आहे कुठं. मग आता आठ एक्स इथं छेदस्थानी चार का घेतलं बाबा? इथं या पंचवीस पैशाच्या नाण्याचं मूल्यात्मक गुणोत्तर आहे आठ एक्स छेदस्थानी चार. छेदस्थानी चार का? तर एका रुपयामध्ये पंचवीस पैशाची चार नाणी असतात. तुमच्या गणित लक्षात येत आहे. सगळे हे मूल्यात्मक गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा. पाच एक्स अधिक स्वरूपात सहा एक्स छेदस्थानी दोन अधिक आठ एक्स छेदस्थानी चार. समोर हे नाण्यांचं पिशवीतील एकूण मूल्य चारशे वीस रुपये. सर सर लक्षात यायला लागलं. चला पुढे. आता ही कुटाणा करायचा, पहिल्याने हे करायचं नाही. हे एखाद्या वेळेस अशा गडबडी होतात बरं. एखाद्या वेळेस अतिशहानपणा एखाद्या वेळेस दुखाला कारणीभूत कारणीभूत ठरतो. स्वतःवरचा अतिविश्वास, ओव्हर कॉन्फिडन्स आमच्या नुकसानीला कारणीभूत ठरतो. असं होऊ देऊ नका, विनंती. हे पहिल्यांदा करायचं, नंतर हे सोडवत सोडवत पुढे चालायचं. लक्षात आलं ना तुमच्या? पहिलं काय बाबा, पूर्णांक युक्त अपूर्णांक हा सोडवा, किंवा अपूर्णांकामध्ये एखाद्या वेळेस तिन्ही अपूर्णांक असतात. पहिला अपूर्णांक सोडवा, त्याचं काय गोळाबेरीज येते, मग त्याचं आणि पुढच्या अपूर्णांकाचं, हे अशा पद्धतीची स्टेप बाय स्टेप सोडवण अपूर्णांकाची खास करून करावी लागते. इथं आला पूर्णांकयुक्त अपूर्णांक, मग याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं प्रथमतः अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करणं गरजेचं. म्हणजे कसं करायचं ते छेदाने पूर्णांकाला गुणायचं, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवायचा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडायचा. म्हणजे बे पंच दहा एक्स अधिक स्वरूपात हे सहा एक्स छेदस्थानी दोन, इथं अधिक आठ एक्स छेदस्थानी चार, समोर चारशे वीस रुपये. इथं बघा आता हे दोन अपूर्णांक वाटल्यास हे अंशातील बेरीज करून टाका. दहा सहा सोळा एक्स छेदस्थानी दोन अधिक आठ एक्स छेदस्थानी चार, समोर हे चारशे वीस रुपये. आता हे दोन छेद आम्ही समान करू शकतो. या दोन सोबत दोन गुणीला घेतले म्हणजे छेद समान होतो, पण छेदासोबत दोन गुणीला घेतले म्हणजे अंशासोबत घ्या. हा गणितीय दंडक म्हणजे सोळ दोन्ही बत्तीस एक्स छेदस्थानी आता चार घ्या, आठ एक्स छेदस्थानी चार, समोर चारशे वीस. अंशातील बेरीज चाळीस एक्स छेदस्थानी आता छेद समान झाला चारशे वीस, चाळीस एक्स एकटे करा, चारशे वीस कडे जाताना चार गुणीला स्वरूपात का मांडायचे? परस्पर विरुद्ध बाजूने जाताना संख्या एखाद्या संख्येसोबत भागीला असेल गुणीला स्वरूपात, लक्षात घ्या. एक्स ला एकटं करा, चारशे वीस गुणीला चार सोबत आता हे चाळीस भागीला हे शून्य, हे शून्य घटलं, हे चार, हे चार घटलं, हे काय हो, एक्सचं मूल्य बेचाळीस प्राप्त झालं. प्रश्न पन्नास पैशांची नाणी किती? पन्नास पैशांची नाणी.
आता पन्नास पैशांची नाणी किती? पन्नास पैशांच्या नाण्याचं संख्यात्मक गुणोत्तर सहा एक्स आहे. मग या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत, एक्सची किंमत किती मिळाली? बेचाळीस. तर म्हणून इथं बेचाळीस का घ्यायचे गुणीला, तर एक्स सहा सोबत गुणीला म्हणून. आता साईन दोन्ही बाराशे दोन हाचा आला एक सहा चोवीस चोवीस आणि एक पंचवीस, दोनशे बावन्न हे लेकरांनो तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील आणि दररोजच्या सरावामुळे होईल का की गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.